N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा बसस्थानक परिसरात वाहतूक शिस्तीची मोहीम, दुचाक्यांचे प्लग काढून कारवाई, हातगाडीवाल्यांनाही सूचना. शहादा शहरात मुक्त जनावरांचा उच्छाद, वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त. कोंडाईबारी घाटात दुहेरी भीषण अपघात, टँकर-ट्राला पलटी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या रास्ता रोको आंदोलन. तळोदा येथे आदिवासी संघटनांचे रास्ता रोको, अतिक्रमित कार्यालय हटविण्याची मागणी. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील बसस्थानक परिसरातील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुचाक्या अवैधपणे उभ्या राहिल्याने वाहतूक कोंडीचा त्रास वाढला होता. वाहतूक पोलिसांनी तत्काळ कारवाई करत चुकीच्या पद्धतीने उभ्या असलेल्या दुचाक्यांचे प्लग काढून दंडात्मक कारवाई केली. याचबरोबर मुख्य रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या हातगाडीवाल्यांनाही वाहतूक अडथळा टाळण्यासाठी सूचना देण्यात आल्या. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केला असून नियमित शिस्त राखण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bureau report, N D T news. काही दिवसांपूर्वी शहादा नगरपालिकेने शहरातील गायी, बैल, म्हशी यांच्या मालकांना नोटीस देत रस्त्यावर सोडलेली जनावरं तातडीने हटवण्याचे आवाहन केले होते. वाहतूक कोंडी व अपघाताची भीती लक्षात घेऊन हा इशारा देण्यात आला होता. मात्र अद्यापही शहरातील मुख्य रस्त्यांवर मुक्त जनावरं फिरताना दिसत असून बाजारपेठ परिसर, बसस्थानक रस्ता आणि गर्दीच्या चौकांमध्ये वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. लहान अपघातांच्या घटना घडल्याचे नागरिक सांगतात. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नगरपालिकेने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Bureau report, N D T news. कोंडाईबारी घाटातील राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी सकाळी दोन भीषण अपघातांनी थरकाप उडवला. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असली तरी महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पहिल्या अपघातात दर्गाजवळील वळणावर केमिकलने भरलेला टँकर क्रमांक जी जे झिरो सहा ए झेड शहाऐंशी तेवीस भरधाव वेगात जाऊन इको कारला जोरदार धडक देत पलटी झाला.
सुदैवाने टँकरमधील केमिकल गळाले नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. अपघातानंतर टँकर चालक फरार झाला आहे. त्यानंतर काही अंतरावरच जी जे छत्तीस व्ही चौऱ्याऐंशी तेहतीस या क्रमांकाच्या ट्राला प्रेशर लीक झाल्याने रस्त्याच्या मधोमध पलटी झाला. या घटनेत चालक कुमार मंगलसुमन व सोबती जखमी झाले असून त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोन्ही अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली महामार्ग सुरक्षा पथकाने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. दोन्ही प्रकारांची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. Bureau report, N D T news. Nandurbar Dondaicha मार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाने ठिय्या देत आक्रमक रस्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, वीज बिल माफी, चोवीस तास वीज पुरवठा, सिंचन प्रकल्प पूर्ण करणे, हमी भावाने खरेदी सुरू करणे व इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. सरकारने वारंवार आश्वासने दिली, पण अंमलबजावणी शून्य असल्याने आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत, असं प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी सांगितले. आंदोलनात प्रहार कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, N D T news. Taloda येथे बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना आणि भारतीय स्वाभिमानी संघ यांच्या वतीने अमरधाम पूल परिसरात तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अतिक्रमण करून बांधलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवावे व आदिवासींची जमीन परत द्यावी अशा मागण्या यावेळी जोरदारपणे करण्यात आल्या. सुमारे अर्धा तास रस्ता ठप्प राहिल्याने वाहतूक विस्कळीत झाली. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर नगर परिषदेकडून अतिक्रमण हटविण्याबाबत लेखी आश्वासन मिळाल्यावर आंदोलन स्थगित करण्यात आले. दहा दिवसात कारवाई न झाल्यास थेट कार्यालयावर मोर्चा नेण्याचा इशाराही देण्यात आला आहे. या आंदोलनात विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले.
अमोल कोल्ड्रिंकच्या समोर शहादा तळोदा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवा व ज्यांनी कोणी हे अतिक्रमण करून हे बेकायदेशीर कार्यालय बांधलेलं आहे त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करा या मागण्यांसाठी आज आम्ही आदिवासी संघटनांनी अमरधाम पूल तळोदा येथे रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोको आंदोलनाला माननीय जे पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार साहेब आहेत आणि बाकीचे जे त्यांचे सहकारी पोलीस आहेत त्यांच्या विनंतीला मान राखून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, म्हणून हे जे आंदोलन आहे आम्ही हे तात्पुरतं स्थगित करत आहोत. परंतु आम्हाला एक इथं सांगावंसं वाटतं की एवढा पोलीस फोर्स या प्रशासनाने एवढा बंदोबस्त ठेवलेला असताना या नगर परिषदच्या या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला एक साधं पत्र द्यायला आम्हाला एक तास लागला. साधं पत्र जे झेरॉक्स काढून यांना आणायचं होतं त्या झेरॉक्ससाठी सुद्धा दोन रुपये आम्ही त्यांना दिले. एवढे भिकारी हे नगर परिषदवाले झालेले आहेत. यांना नोकऱ्या करायचे अधिकार नाही, यांना लाजा वाटायला पाहिजे. एक पत्र आंदोलनकर्त्यांना हे देऊ शकत नाही, यांनी खुशाल आपल्या खुर्च्या सोडून द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या शिवसेना शिंदे गटचा जो कोण तळोदाचा प्रमुख होता त्याने आम्हाला चॅलेंज केलं होतं की तुम्ही रास्ता रोको आंदोलन करू शकत नाही, तुम्ही करून दाखवा. अरे आम्ही करून दाखवलं, आम्ही जे सांगतो ते करून दाखवतो. आणि हे तुमचं अतिक्रमित कार्यालय हटवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. म्हणून तुमच्यासारखे दलाल जे असं विचारत आहेत की हा आदिवासींचा जो जमिनीचा मुद्दा आहे हा सामाजिक आहे का राजकीय आहे, तर आम्ही इथं स्पष्ट बोलतो, हा मुद्दा आमचा सामाजिक आहे, समाजाचा आहे. याच्यामध्ये कोणी राजकारण घुसवू शकत नाही, राजकारण कोणी करायचं नाही. आम्ही हा सामाजिक मुद्दा आहे म्हणून सामाजिक संघटना रस्त्यावरती उतरतोय, आम्ही आमच्या हक्काचंच मागतोय. आणि जे काही अतिक्रमण करून यांनी कार्यालय बांधलंय त्यांना सुद्धा शासनाने हे बेकायदेशीर आहे ते तुम्ही पंधरा दिवसात हटवा असा नोटिसा दिलेल्या असताना हे चोरी उपस्थित सीनाजोरी अशा पद्धतीने हे गुंडगिरी करत आहे. ही गुंडगिरी यांची आम्ही कदापि खपवून घेणार नाही. भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी आमदार यांनी आदिवासींच्या जमिनी लुटल्या तर लुटल्या, आता तो रस्त्यावरच्या जमिनी बी हडप करायला निघालेला नाही. तर तुम्हाला किती जमिनी लुटायच्या आहे? अरे एवढ्या जमिनी लुटून खाऊन तुमचं एक दिवस पोट फुगणार आहे, तुमच्या पोट फुगायची तुम्ही वाट बघत आहात का? तर हे अशा पद्धतीने आदिवासी जिल्ह्यामध्ये तुमचं अतिक्रमण हे लूट लूटकाम आम्ही चालू देणार नाही. जोपर्यंत आदिवासींच्या जमिनी आम्हाला वापस मिळत नाही तोपर्यंत या भूमाफियांच्या विरोधामध्ये आम्ही आदिवासी संघटना एकजुटीने लढू.
Bureau report, N D T news.